हे बघा, वापस वाफ येते अजूनही.
पाणी. चला.
पाणी घेऊन जमाना झाला तरी अजून वाफ येते टोपात. हे बघा, खूपच कडक पाणी लागतं बापा व्यायाम करून. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघूया आल्यावर काय म्हणतात दंगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Good morning, welcome to my new blog. चला चहा पिऊया. साहेब तर झोपलेलेच आहेत नेहमीप्रमाणेच, आणि मम्मीचं नेहमीप्रमाणे चाललेला आहे स्वयंपाक, स्वयंपाक चाललेला आहे.
ती कपडा दे माझ्याकडे.
कपडा घ्यावे, चहा पिऊ, फ्रेश होऊ. पप्पा गेल्यात आंघोळीला आणि पाणी बघू शकता टोप ठेवले आणि अजूनही वाफा येते त्यातनं.
पाणी गरम ठेवले का त्याने तिथं? किती आहे?
थोडं म्हणजे बघू शकता किती गरम पाणी पप्पा घेतात.
घेऊ दे, घेऊ दे, चल पाणी.
हे बघा, वापस वाफ येते अजूनही.
चला.
पाणी घेऊन जमाना झाला तरी अजून वाफ येते टोपात. हे बघा, खूपच कडक पाणी लागतं बापा व्यायाम करून. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघूया आल्यावर काय म्हणतात दंगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पप्पा आलेले दिसतात. बोला, आज काय गार पाण्याने केलेलं दिसताय?
काय नाही.
मग कडक होतं पाणी?
मी सोमट करतो, कडक नसतं.
कडक नसते वे, एकदम कोमट.
कोमट मी गार कोमट नुसते एकदम.
म्हणजे
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कुछ।
गारच,
हां, घ्यायचं मग घ्यायचं असं आहे. एवढं नसते.
म्हणजे लय गार पाणी तुम्ही गरम पाणी करतच नाही तुम्ही काय म्हणता?
बंद आहे. उन्हाळा झाल्यापासून बंदच आहे.
हा बर,
उन्हाळा झाल्यापासून बंद आहे नुसतं. काटा फक्त हे जावं नुसतं असं.
काटा कुठला काटा?
गरम जे थंड असतो ते फक्त कोमट व्हायचं असं.
बर
नुसतं घ्यायचं एकदम हे नाही तसं आहे ते.
बर, विशेषच आहे मग. पप्पा गरम पाणी करतच नाही आंघोळ
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
आंघोळी मुळात. चला, दूध आणलेलं आहे अशा तऱ्हेने, आणि ते नाश्ता चाललेला आहे पप्पांचा, फराळाचं पेशल शाबूची खिचडी. <laughs> चला काम करू बाकीचं. चला 11:15 वाजलेले आहेत. तुला चला म्हणलं नव्हतं, तू का चला म्हणलास की लगेच हे करतोस? माकड तोंडी घालू का धोंडी तुला? जेवायचं आहे का? जेऊया चला. ह्याला पण घालू, ही झोपला आता सध्या, तो झोपू द्या, आपण जेवून घेऊ तोच तर परत घालू बघायला. मग का आता घालतेस?
येत
हा
येत ठीक आहे बाहेर आज.
ओके.
इकडला दरवाजा लावला.
Yes boss. चला, आताच इस्त्री केलेलं आहे पप्पांच्या ड्रेसची. सुट्टी म्हणजे आपल्याला सुट्टी नसते, काही तर काही कामाच असतात, त्यामुळे पप्पांच्या ड्रेसची इस्त्री केलेली आहे. आता हे पॅकअप करून ठेवायचं. वातावरण तर पावसाचं झालेलं आहे, तर आज पाऊस पडू शकतो, शक्यता असंच आहे. मम्मीचं आ दरवाजा लावतोय मी, दरवाजा लावून घेऊ पटकन. वातावरण मस्त झालेलं आहे बघा. मला गार झोप लागली होय की नाही, कसं उठू मी?
ये ये राजा.
मला झोप गार लागली म्हणलं तू कुकू कर नाही तर सुकू कर. अरे बापरा, खूप अथक प्रयत्नांनी मी उठलेलो आहे, खूपच अथक प्रयत्नांनी उठलेलो आहे. खूपच वजन कसं मी कधी करू, कसं पाय टाकू. आशीर्वाद घेतो, आशीर्वाद आशीर्वाद घेतलेला आहे अशा साहेबांनी. आशीर्वाद आशीर्वाद. अगं बापरे, खूपच कष्टाने मी चाललेलो आहे पाय टाकत टाकत. अगं बापरे, आता काय पूर्ण अंगातला आळस झालेला आहे मी अशा तऱ्हेने.
ये राजा.
मला बाहेर नाही, मला आतच पाहिजे. बाहेर मला गंडवतेच बाहेर जाऊन, नाही का नाही.
तू ये, तू ये.
जेवायला चला या.
त्याला बाहेर काढून जायचं.
वारं सुटले जोरात.
आज वातावरण नाही, पाऊस दिसतो इकडं.
हां, पप्पांना रेनकोट बिनकोट काही घेऊन गेलं नाही, अवघड.
काय काय चालू लागतं.
या खा खा, ये बघा खा.
या.
अरे बापरे, या या पिल्ल, या पिल्ल चिंगी माझ्या पिल्लू, आम्ही जेवतो, तू पण जेव. चलो आ जेवतो आम्ही, जेव.
बर. लाव. बघ आता बघ.
बघते, चला जेवू आता. जेवूया. आज आहे स्पेशल फराळायचं, शाबूची खिचडी, आंबा आहे, राजगिरा लाडू आहे. खाऊया दाबूनच. चला. अरे बाप, हां हो
इकडं चल, फार काय करत असतो इकडं, चल ये, बघो, चल चल चल. नाही नाही नाही, मग होतं कसं माझ्या कसं
नुसती शेपट हलवते बारकी हळूच, पांढरी शेपट हलवते नुसती. हां हो हो हो, माकड तोंडी. चला जाऊ आज लवकर जाऊया का? मग येतोस का आज? काय बोलणार नाही जा. चला, लाल पट्टा एकदम शोभून दिसतो तुला.
सिमेंट ठेव त्यात, नाही बकेटात थोडं
यस बघ, चला ते करूया. तर तुम्ही बघत आहात जसं पप्पा उठून गेलं तसं पटकन येऊन बसला आता परत एकदा वन्स मोर. अरे बापरे.
योगी पिशवी आहे बघ.
यस, चला ते काम करू. मम्मी झाडू मारत्या, पप्पा इकडे तिकडे फिरतात निवांत.
हां, पप्पाला काय काम आहे
आपण आपलं काम करू आणि जाऊ. चला जीवया, आलेला आहे आता वापस जरा फ्रेश होऊन बसूया.
बंद होया टायमाला बरोबर टपकला होते, त्याच्यामुळं आता काय
चला, आज आहे स्पेशल कारल्याची भाजी आहे.
काय म्हणला?
बंद होया टायमाला बरोबर टपकलाय बघ.
ही कशाचं कालवण आहे? कालवण कशाचं? बटाट्याचं कालवण. गाईज, दररोज वांग वांग खाऊन खाऊन मम्मीनं ऐकून ऐकून कंटाळलेली, त्यामुळे बटाटा वांगे केलेला आहे, बटाटा रस्सा केलेला आहे, आमटी स्पेशल वडा आहे गाईज, वडा.
आणि भजी.
आणि ह्यात भजी, कुठं भजी? कागदात का लपवला भजी? हा हा हा, गरमागरम आत्ताच आणलेला आहे. त्यांची काकड्या आणि वरण मीठ चालू झालेलं आहे.
तेच त्याच्यासाठी 10 मिनटं थांबावं लागले.
पप्पांची काकड्या आणि मीठ कधीच पाठ सोडत नाही, नुसते काकड्या आणि मीठ.
त्यात तेल परत
आणि स्पेशल आंबा पण आहे आज.
घ्या
स्पेशल स्पेशल दिसते, वडा स्पेशल, आंबा स्पेशल, बटाटा कालवण स्पेशल, भजी स्पेशल, मीठ आणि काकडे काय दररोजच स्पेशल आहे. आणि मिरची स्पेशल.
घ्या ते पैसे.
मिरची खाऊन मम्मीची केस कशी झाली बघा. आयुष्य आहे. चला जीवया.
वारच लय रे, वारच भार भार भार.
काय म्हणते,
तिकडं नाही ना पण काय भरभर आणि सरबत.
कुठे घेते?
चला काय व्लॉगला संपूया येत आणि लवकरात लवकर जाऊन बाहेर झोपूया, थंडगार हवेत. तर चला, जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.